प्रिय बंधूंनो, आज मंगळवार आणि 4 मार्च आणि आजच्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला शुभवर्तमानामध्ये सांगत आहे, कारण शिष्य येतात आणि त्याला प्रश्न विचारतात की आम्ही सुवार्ता देण्यासाठी आमचे आई वडील, भाऊ बहिणी, मालमत्ता सगळं काही आम्ही दिलेलं आहे, त्याग केलेला आहे, तर आम्हाला काय मिळेल? तर प्रभू येशू ख्रिस्त त्यांना सांगतो, तुम्हाला 100 पटीने मिळेल. म्हणजे 100 पटीने आई वडील, 100 पटीने मुलं बाळं, 100 पटीने तुमची मालमत्ता, संपत्ती सगळं काही मिळेल. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, आपण खरोखर पाहतो की ज्या शिष्याने हा त्याग केला त्या शिष्यांचे सगळे कुटुंब हे व्यवस्थित राहिले. परमेश्वराचा आशीर्वाद त्यांच्यावर राहिला. परमेश्वराने त्यांना ज्या अनेक देणग्या दिल्या त्यामुळे ते स्वतः कष्ट करून आपल्या स्वतःची उपजीविका करू लागले. म्हणजे त्यांना कोणत्याही प्रकारची कमतरता भासली नाही. कारण आपण पाहतो शिष्य झाल्यानंतर येशूच्या पुनरुत्थानानंतर जेव्हा शिष्य सगळीकडे काम करू लागले तेव्हा ते आपलं घरदार, आपले मुलं बाळं सगळे विसरले आणि त्यांच्या कार्यामध्ये गुंतून राहिले. त्यावेळी सुद्धा परमेश्वराने त्या कुटुंबांचं रक्षण केलं. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण नको त्या गोष्टीविषयी विशेष विचार करतो. आज आपल्याला पहिल्या वाचनात देखील सांगितलेलं आहे की जे कायद्याचे पालन करतात किंवा आदेशाचे पालन करतात त्यांना परमेश्वर भरपूर प्रमाणामध्ये देत असतो. आणि म्हणून आपण अनेक वेळेला दानार्पण केलं पाहिजे. निरनिराळ्या गोष्टीद्वारे आपण निस्वार्थ जीवन जगून दुसऱ्यांना देखील आपल्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे आणि त्याद्वारे आपण त्यांची सेवा करतो आणि त्यांना आपलं मोल कळतात, ते आपल्यासाठी देखील प्रार्थना करतात आणि परमेश्वर आपल्याला भरभरून देतो. आणि म्हणून आजच्या ह्या दोन्ही वाचनामध्ये देखील आपल्याला पहिल्या वाचनात विशेषतः सांगितलेलं आहे की परमेश्वर तुम्हाला 7 पटीने परत देईल आणि प्रभू येशू ख्रिस्त तर सांगतो आहे 100 पटीने देईल. म्हणजे परमेश्वर आपल्या सगळ्यांची सदैव काळजी घेतो ह्याविषयी आपल्या मनामध्ये शंका नाही. हो माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या जे कायदे आहेत, जे आदेश आहेत, विशेषतः ज्या ज्या गोष्टी आपण अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो, कारण आपलं त्याच्यावरती आणि त्याचं आपल्यावर प्रेम आहे, म्हणून आपण जो त्याग करतो त्या सगळ्या त्यागाची फळं आपल्या जीवनात आपल्याला उपभोगायला मिळतात. आणि म्हणून माझ्या प्रियबंधूंनो, आजच्या ह्या वाचनातून प्रभू परमेश्वर आपल्याला जणू काही सांगतो आहे की सदाचारी माणसं आपण बनावे आणि सदाचारी माणसं हे नेहमी चांगल्या आचाराने जगतात आणि इतरांना जगू देतात. म्हणून आपण परमेश्वरावर सतत प्रेम करावं आणि परमेश्वर नक्कीच आपल्या जीवनामध्ये आपल्याला ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत त्या पूर्णपणे पुरवील आणि आपली गरज भासेल. म्हणून आपण भिण्याची गरज नाही, तर प्रभूसाठी जगाला देत राहावं. आपल्या स्वतःचं जीवन, वेळ, सगळ्या गोष्टी आपण देत राहिलो तर परमेश्वर आपल्याला भरपूर देईल.